नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांना नेहमी पडणारा प्रश्न की आंबा तयार कसा होतो सर, किंवा तयार झालेला आंबा दाखवा जेणेकरून आपल्याला आंबा तोडता येईल किंवा पिकवता येईल. तो तयार आंबा कसा ओळखायचा? केशर आंब्याच्या बागा आपण बऱ्यापैकी महाराष्ट्रात सेट केल्या, बऱ्याच ठिकाणी आणि चांगलं उत्पादन येत आहे. परंतु नेहमीचा शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे तो म्हणजे आंबा कसा ओळखायचा. आता तयार झालेला आंबा कसा ओळखायचा? तर मित्रांनो, हा आंबा बघा, याच्यावर स्पॉट मोठे झालेले नाहीत. याचा अर्थ हा आंबा तयार झालाय का? अजिबात नाही. हा बघा, हिरवागार आंबा आहे, कुठं स्पॉट नाही, खड्डा पडलेला नाही वरती. हा आंबा तयार झालेला नाही. हा आंबा कधी तयार होईल? तर किमान अजून 15 दिवस आहेत. तर आंबा तयार कसा झालेला ओळखायचा त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ हा आपण प्रत्यक्ष बघू. आंबा तयार कसा झालेला आहे, तर आंबा तयार कसा होतो? तर हा आंबा बघू शकता तुम्ही, याला अशी लालसर अशी सेड आलेली आहे, वरती कोटिंग आहे. नीट बघा, आता मी हात लावला की तुम्हाला दिसेलच काय कोटिंग आहे वरती, अगदी पावडर कोटिंग. हे बघा, दिसलं? अशी कोटिंग, पावडर कोटिंग चांगली येते. आणि त्याच्यावरची स्पॉट बघा मोठे झालेले आहेत. आणि हा खड्डा, हा बघा खड्डा पडलेला आहे डायरेक्ट. ह्या दोन्ही बाजू वरती आलेल्या आहेत. नीट निरीक्षण करा, ह्या दोन्ही बाजूच्या आहेत त्या वरती आलेल्या आहेत आणि इथं मोठा खड्डा तयार झालेला आहे. आणि आंबा धरतानाच आपल्याला जाणवतो की हा आंबा तयार झालेला आहे. स्पॉट पण बघा त्याच्यावरचे, अशी मस्तपैकी पावडर कोटिंग आलेली असेल आणि हा खड्डा पडलेला असेल जो मी तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण जसा एखादा फुगा पूर्ण फुगवल्यानंतर त्याची लास्ट स्टेज असते त्याप्रमाणे आंबा पूर्ण टच फुगलेला असतो. तो छोटा जरी असला साईजने तरी त्याचा फुगीरपणा खूप चांगला असतो. स्पॉट मोठे झालेले आहेत आणि अशा प्रकारे खड्डा तयार झालेला आहे. हा आंबा 4 आणे तयार आहे. किती? 4 आणे. अजून जर तुम्ही पुढे गेला तर अजून हा खड्डा अजून पडतो आणि पिवळसर, किंचित पिवळसर आंबा दिसतो. दुसरी गोष्ट आहे, हा आंबा जर तुम्ही कापला, कट केला तर आतमध्ये पिवळसर, किंचित पिवळसर असा रंग तुम्हाला दिसतो आतमध्ये. आणि मग हा आंबा पूर्णपणे तयार झालेला आहे. हा तो किमान 8 आणे आंब्यात तयार झालेला आहे. आणि जेव्हा 12 आणे आंबा तयार होतो तेव्हा साका पडायला सुरुवात होतात आपल्या बागेमध्ये, भरपूर प्रमाणात साका पडायला सुरुवात होतात. म्हणजे साका म्हणजे पिकलेला आंबा, आम्ही आमच्या इकडे त्याला साका म्हणतो.
तर तो पिकलेला आंबा पिकून आणि झाडावरचीच पिकतो आणि खाली पडतो. तर असा तो बार आण्याच्या पुढं गेलेला आंबा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही आंबा ओळखायचा कसा, आंबा पिकलेला तयार झालेला आंबा कसा ओळखायचा, हे बऱ्याच लोकांचा प्रश्न. मी तुम्हाला सिंपल आणि साध्या भाषेत समजून सांगितलेलं आहे. ह्या वर्षीचं आंब्याचं उत्पादन थोडं कमी जरी असलं तर साईज आणि आंबे जर बघा तुम्ही की ते खूप मोठ्या प्रमाणात काही काही झाडांना लागलेलं आहे, सेटिंग चांगलं झालेलं आहे. याचं कारण मी स्वतः मोफत प्रशिक्षण शेतकऱ्यांना देतोच, त्याचबरोबर ते जे प्रशिक्षण देतो ज्याच्यामध्ये खताचं शेड्यूल देतो, फवारणी शेड्यूल देतो, ते तसंच्या तसं मी पण अप्लाय करतो. म्हणजे असं नाही की मी वेगळं काहीतरी करतो की इतर लोक आहेत त्यांच्याकडे स्वतःच्या बागा नाहीत आणि काहीतरी चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान मागच्या 3 ते 4 वर्षात झालं. ज्याला बुरशीनाशकाचा धचा म माहीत नाही, ज्याचा कीटकनाशकाचा धचा म माहीत नाही किंवा त्याचं शिक्षणच झालेलं नाही ॲग्रिकल्चरमध्ये, अशी लोकं जेव्हा तुम्हाला शिकवतील, म्हणजे नॉन टेक्निकल माणूस जेव्हा एखादं घर बांधतो तर त्याच्यात ढिगभर चुका असतील आणि ते घर लवकर कोलमडून पडेल. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, काय की तुम्हाला जर टेक्निकल शेती करायची असेल तर तुम्हाला प्रशिक्षण, आणि प्रशिक्षणाला काही फी आहे का? अजिबात नाही, मोफत प्रशिक्षण, दुसरा रविवार आणि तिसरा रविवार. एक गोष्ट लक्षात ठेवा की आता फक्त 3च प्रशिक्षण बाकी आहेत, कारण आपण जून नंतर प्रशिक्षण बंद करतो. त्याचं कारण आहे आमच्या इकडं खूप नाशिकला खूप जोरात पाऊस असतो आणि पावसाळ्यात प्रशिक्षण घेणे शक्य नाही. आणि प्रशिक्षण घेण्याची मजा कधी आहे? झाडावर फळं असताना लाईव्ह बघायला मजा आहे. तर तुमच्याकडे आता 3 प्रशिक्षण बाकी आहेत. हे शेवटचं आता आजचं हे प्रशिक्षण चौथं प्रशिक्षण होतं, अजून 3 प्रशिक्षण बाकी आहेत. हे 3 प्रशिक्षणाचा लाभ घ्या आणि चांगल्या प्रकारची आंब्याची शेती करा, चांगलं शेड्यूल मेंटेन करा आणि चांगलं उत्पादन घ्या. टेक्निकली, थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल असं दोन्ही प्रकारचं ट्रेनिंग मी देतो, लिहून सुद्धा देतो. 3 वर्षाच्या खताच्या मात्रा, तुम्हाला कुठल्याही कन्सल्टंटची गरज पडत नाही. चांगल्या प्रकारची मी शेती शिकवतो, या शिका आणि तशा प्रकारची शेती करा आणि लाखोने उत्पादन कमवा. खूप चांगलं उत्पादन येतंय आणि असं एकमेव जगातलं एकमेव पीक आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ड्रॅगन आवडीने गेलाय आणि 2 किलो ड्रॅगन फ्रूट आणलाय घरी, असं कधी झालंय का? नाही झालेलं. तुम्ही बाजारात गेलाय आणि 2 ते 3 डझन किंवा किलो मध्ये तुम्ही चिकू आणलाय खास खाण्यासाठी, असं नाही होत. म्हणजे मी या फळांना नावं ठेवतो असं नाही, पण आंबा एक अशी गोष्ट आहे की माणूस शुगर असला तरी आंब्याच्या सीझनला तो एक तरी आंबा खातो. दात असणाराही खातो आणि दात नसणाराही आंबा खातो. त्याच्यामुळं जगभरातून, नुसत्या देशातून नाही, दुसऱ्या राज्यातून नाही, गावागावातून, खेड्यापाड्यातून तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपर्यंत एकमेव एकच पीक विकलं जातंय, ते म्हणजे आंबा. आणि सीझनेबल पीक आहे आणि याला खूप चांगलं मार्केटिंग आहे आणि खूप चांगली शेती होऊ शकते. 3 बाय 12वर करा, 1225 झाडं बसतील. 3 बाय 14वर करा, 1000 झाडं बसतील. कमर्शियल शेती आंब्याची करा. ते बांधावरचे आंबे 15 बाय 15वर लावले, 30 बाय 30वर, त्याला तुम्हाला कमर्शियल उत्पादन येणार नाही. त्याच्यामुळे शेती करत असताना कोकणातल्याही शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, गुजरातमधल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या आंबा उत्पादकांना, ज्यांना नवीन शेती करायची, जे नोकरदार आहेत, शिक्षक आहेत, जे डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही नोकरी करत आहात किंवा एखाद्या कारखान्यात काम करत आहात किंवा तुमचा उद्योग आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचे व्यावसायिक आहात किंवा शेतकरी आहात, तुम्हाला पार्ट टाईम शेती करायची आहे, फुल टाईम करायची आहे, तर नक्कीच आंब्याची शेती करा. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी चांगल्या प्रकारची आंब्याची शेती केलीत त्यांनी लाखो रुपये कमावलेले आहेत आंब्याच्या शेतीतून, हे लक्षात ठेवा. एवढा तळमळीने सांगायचा उद्देश आहे की जे विकतंय तेच पिकवा. कोणतरी येऊन सांगतो आणि मग आपण काहीतरी करतो आणि खूप मोठं इन्व्हेस्टमेंट करतो आणि तिथं खूप मोठं नुकसान होतंय. ते करत बसण्यापेक्षा जे चांगलं पिकतंय, जे चांगलं बाजारात विकतंय ते करूया आणि चांगलं उत्पन्न कमवूया आणि आपली परिस्थिती नक्कीच सुधारवण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, वन टाइम तुम्ही आंब्याची बाग लावली की 50 वर्ष तुम्हाला परत इन्व्हेस्टमेंट करायची नाही. वन टाइम इन्व्हेस्टमेंट करा आणि दरवर्षी त्याचा उत्पादन घ्या, लक्षात घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.